नमस्कार. Advocate Anjali Kulkarni madam from Kolhapur आणि आमचे सैनिक समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष ऑनररी कॅप्टन कदम साहेब यांनी विचार मांडले, पोस्ट व्हायरल केली की समाजामध्ये गुन्हेगारी का वाढत चालली आहे आणि या गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी न्यायालयामधून तारीख पे तारीख अशा तारखा पडत गेल्यामुळे आम समाजातील नागरिक भरडला जातो. या पोस्टचा संदर्भ घेऊन सैनिक समाज पार्टीमध्ये विचारमंथन करून हा निष्कर्ष काढला गेला आहे की सब बिमारीओंकी जड राजकारणातील नव्वद टक्के भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या आमदार, खासदार यांच्यामध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक असल्याने सुरू होते, थांबत नाही. सैनिकांना जसं सीमेवर असताना बंदूक हातात घेऊन स्वतःच्या मर्जीने मोकळीक असते, शत्रू पक्षावर तुटून पडायची, तसे जर मोकळीक पोलिसांना असली असती तर गुन्हाच घडू शकत नाही याची खात्री आहे. कारण पोलिसावर आणि प्रशासनातील अधिकाऱ्यावर या राजकारणात घुसलेल्या नव्वद टक्के गुंड प्रवृत्तीच्या लोकांची दहशत आहे, दबाव आहे, प्रेशर आहे आणि त्यांच्या इशाऱ्यावर यांना काम करावं लागतं. आता गेलेले आता सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहीत होतं की I P S officer Anjali Krishna हिला त्यावेळेचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका कामाला तू हरकत घेतेस म्हणून तिला दम दिला होता, मैं तेरे पर ॲक्शन लुंगा म्हणून. हे जरी लोक विसरले असतील, राजकीय नेते विसरले असतील, परंतु सैनिक समाज पार्टी विसरलेली नाही. सैनिक समाज पार्टी सतत सतत त्यांच्या बौद्धिक आंदोलनाने आम जनतेला आठवण करून देत असते. हा काही एक प्रकार नाही, प्रत्येक ठिकाणी आहे. आता पेपर उघडला तेव्हा असं लक्षात आलं की अहिल्यानगरमध्ये दोन चार ठिकाणी मारामाऱ्या झाल्या, मुलगी पळवल्याची एक घटना झाली, गावठी कट्टे ची मारामारी झाली घोडेगावला वगैरे वगैरे. आता याच्यावर पोलीस ॲक्शन घेऊ शकतात घेऊ शकतात पण पोलिसाला संशय असतो की काय माहिती कोणासाठी कोण फोन, कोणता नेता फोन करेल की काय, त्यामुळे they are also under pressure.
पोलीस यंत्रणा अंडर प्रेशर, प्रशासन अंडर प्रेशर आणि यांना अंडर प्रेशर ठेवणाऱ्यामध्येच नव्वद टक्के गुंडेगार बसलेले आहेत. त्यामुळे हा समाज असा बिथरला गेला आहे, भयभीत झालेला आहे, निराधार झालेला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने एक ठोस उपाय काढलेला आहे की फक्त क्वालिफाईड अँड इंटेलिजंट माणसालाच आमदार, खासदार, मंत्री करायचं, नंतर सब कुछ ठीक हो जाएगा, सब कुछ ठीक हो जाएगा. समाज शांततेत जगेल, गुन्हेगार आपोआप लपून बसतील, कारण पोलिसांचा धाक त्यांच्यावर राहणार आहे. कोणत्याही नेत्याचा सपोर्ट त्यांना मिळणार नाही, आपोआप ते दूर जातील. मग नंतर हेच नेते ॲक्शन करा, कारवाई करा म्हणून हेच आंदोलन करतात, मोर्चा काढतात. याच्यामध्येच किती गुंडे आहेत माहीत नाही. अहो, हे जे करतात तुम्ही, हे तिकडं जर संरक्षण देता गुन्हेगाराला आणि ॲक्शन घ्या म्हणता, पोलिसावर ताशे ओढता. मी एक दोन क्लिपा ऐकल्या आहेत नगरच्या काही नेत्यांच्या. अहो, हे कार्यकर्ते नावाचेच लोक गुंड सामील आहेत आणि तेच याच्यात येऊन तुमच्या मोर्चात सामील होतात. हे काय थेर, हे काय तुमच्या माहितीप्रमाणे समाजाला कळत नाही. समाज अज्ञानी आहे, समाज नासमज आहे, समाज सर्व कुछ ज्ञानी आहे, तुमच्यापेक्षा तर नक्कीच ज्ञानी आहे. परंतु मौका पाहत होता, समाज वाट पाहत होता, सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाची वाट पाहत होता आणि ते आता बौद्धिक आंदोलन एकदम मुळं धरू लागले आहे, त्याचा वटवृक्ष झाला आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीला साथ देण्यासाठी आम समाजातील नागरिक समोर येत चालला आहे आणि त्या आधारे, समाजाच्या आधारेच सैनिक समाज पार्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच, कारण जनतेला जनतेचा पाठिंबा आहे. त्यामुळे सर्व जनतेचे धन्यवाद आणि आभार. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.